नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज फायनली लग्नाच्या ब्लाऊजची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर मला व्हिडिओ करायला काही वेळ भेटलेला नाही, तर तुमच्यासाठी खास न्यू ब्लाऊज डिझाईन वेडिंगमध्ये तुम्हाला दाखवते. हेच अजून हे फायनल टचअप बाकी आहे. तर बघा हे कसं दिसतं.
हॅलो, कुठं आहे? नाही, तिथे घरला. घरला गेली काय? माझी रूममधनं सॅग आली, ती माझी पानं कुठे बघ. हा, मग ती माझी रूममधला आहे का सॅग आहे येता येता मग घेऊन जावं मला. नाही जरा पायाला लागलेले, मुक्का मार लागला जोरात. होय, काय करायचं? रूममधला आहे, गेला बँगलोर. पैसा नाही पैसा बनवून करतोय बसा ती सॅग आहे, मग ती पानं तिथे बघा.
हे सर्व साधं आहे. हे लटकनमध्ये आहे. हा खूप छान हा पॅटर्न होतो, बघा किती छान दिसतो. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मी परत तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवेन. कमेंट करून सांगा की कसं वाटलं, काय वाटलं. हे पहा, हा बोटनेकमध्ये आहे, पैठणी आहे परंतु हे बोटनेकमध्ये येते. हे काठपदरमध्ये येते, बो टाईपमध्ये. असं फायनल लुक आहे. हा बोटनेक लटकनमध्ये थोडं पॅक आहे, पाठीमागं ओपन. हे पहा लटकन. तुमच्या लक्षात येईल मी तिरकं पकडते म्हणजे.
हे साधं वर्क ब्लाऊज आहे, तयार वर्क आहे, तयार गळा, तयार डिझाईन आहे. ही पुढची बाजू आहे. तर याच्यासाठी हे तर पुढे हुक केलेले आहेत. पाठीमागं वगैरे साईडला हुक नाही का तर पुन्हा फिटिंगचा प्रॉब्लेम येतो, एक तब्येत कमी जास्त झाली तर त्याच्यासाठी हा पर्याय आहे. तर हा एक हा सिवलेसमध्ये फिनिक, हे बघा पाठीमागं हुक, डीप फिनेकमध्ये आहे हा. किती छान आणि सुंदर झालेला आहे तो, नॉट लटकनमध्ये येतो. हा पैठणीचा प्रकार आहे बघा, किती छान दिसतोय. पुढची बाजू आहे, ओपन करा, लक्षात येईल बटन लावल्यानंतर बघा. आजकाल ही ट्रेंडिंगमध्ये खूप आहे का तर बऱ्याच ब्लाऊजवरती हे झालेले आहे, ही डिझाईन हे केलेली आहे. लग्नाच्या ह्याच्यामध्ये ही आत्ता ही पण आहे आलेली आहे. ह्याचा ह्या मसलूचा खूप ट्रेंड चालू आहे, त्यामुळे बघा किती छान सुंदर दिसतंय. फुगा बाहीमध्ये हे स्लीव्ज खूप छान दिसते का तर इतकं छान ह्याचं स्ट्रक्चर पण येते. हे बघा अशी फुगा बाही बसणार आहे. हे बॉडीवरती बसल्यानंतर सुद्धा खूप छान सुंदर असे दिसते. असं एवढं जास्त उभा राहत नाही फुगा, अगदी थोडासा असा एवढा उभा राहतो तेवढाच आपला. हे पाठीमागं पुढची बाजू झालेलं आहे. एवढी सगळी कंप्लीट करायची ह्याच्यामध्ये. ब्लाऊज डिझाईन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
नवरी मुलीच्या जवळजवळ अकरा काठपदर साड्या आहेत आणि त्याचे ब्लाऊज डिझाईन मी तयार केलेले आहेत आणि जसे मला फोटोमध्ये दाखवले होते तसेच्या तसे मी बनवलेले आहेत. आणि ह्याच्यामुळे मला काय झालेलं आहे, काम खूप होतं, त्यामुळं मला पूर्ण व्हिडिओ बनवता आले नाही. तर मी कंप्लीट झाल्यानंतर ना हे फोटो तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत आणि डिझाईन शेअर केलेले आहेत. आवडल्यास नक्की लाईक करून कमेंट करा. का तर कसं आहे, खूपच व्ह्यूज कमी भेटायला लागलेले आहेत आणि खूप आम्ही मेहनत करतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुमच्या एका लाईक आणि कमेंटमुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटतं. त्यामुळे नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डिझाईन आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा की डिझाईन आवडली म्हणून. आणि एवढ्या सगळ्या काठपदरमध्ये भरपूर व्हरायटी मी इथं दाखवलेल्या आहेत आणि या सगळ्याच्या सगळ्या काठपदरमध्ये आहेत. नक्की पूर्णपणे व्हिडिओ न स्किप करता सगळा व्हिडिओ बघा आणि धन्यवाद. अशा प्रकारे नवीन नवीन तुमच्यासाठी आयडिया घेऊन येत जाईन, डिझाईन घेऊन येत जाईन. धन्यवाद.